तर आली घरताकड गाडी.
आली का?
आले आले.
महिना दारात
काळी महिना.
काळी महिना दारात आली. येऊ द्या सावलीला.
जमतंय का?
जमते जमते.
तू चुकीचं केलं पण योगिताला बसवून आणायला पाहिजे होतं गाडीवर. योगिता लागली धरून घ्यायला बसा. ते काय पटलं नाही आपल्याला. तिचा ड्रेस असता म्हणजे बसली असती मागं. ते काय पटलं नाही आपल्याला. योगिताला बसून आणायला पाहिजे होतं. चला येऊ द्या इकडं.
काम नाही होय.
इथंच लावायचं सेंटरला लावायचं थोडी सावलीला येऊ दे. तुम्हाला नाही काय करायचं?
तर चला नमस्कार सगळ्यांना, आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मीच मीच्या डोळ्याचं भाऊजी आलं, बिगर चष्म्याचं आलं.
बिना चष्मा नाही ओळखू येतं का कोण आहे ते?
दिसतंय का? दिसतंय का तू?
बरं कुठं आहे बघू दे. हा दिसलं.
हा दिसलं दिसलं.
हा
कोण दिसलं काय माहिती त्यांना. तर चला अं, आता गाडी तर आणली बघा आपण. तिथं पूजा केलती पण नारळ वगैरे काय फोडला नव्हता. मग आपल्या आपल्या घरची पूजा ती घरची पूजा असती. घरी लक्ष्मी आली म्हणल्यावर तिचं पूजा पूजन झालं पाहिजे. तर चला आपण पूजा करून घेऊया. इथं सगळीजण तयार आहे ती. इधर सासूबाई है, इधर ये झिपरी है. आता केस विचारायची ती तिची पण झिपरी आहे. हा इथं भाऊ पण तयार आहे तर खटाखटमध्ये. तिकडं माझा नवरा आणि तुमचा नवरा तयार व्हायला लागले.
आता त्यांना किती
हो, हो, माझा नवरा आला.
मध्ये
गॉगल बिगल घालून.
आता फोटो मारतोय दोन चार.
हा कुणा कुणाचं?
माझं एकट्याचं
एकट्याचं म्हणलं एकट्याचा. हा तर इथं भातची पण आहे बरं का. तर चला पुढं व्हिडिओ आमचा कंटिन्यू बघत राहा.
या या.
ए थांब शिवानी थांब.
मोठ्या माणसाने पूजा करावी.
हा सासूबाई पूजा करा गेले आता एक पाचशे नोट ठेवते दक्षिणा म्हणून.
हा.
बामण ओम नऊ सहा म्हणणार आणि जाणार पाया पडून घेणार.
पाचशे एकावन्न. हा चला टाका.
पाया पडून. सोमासारखं झालं काय मग सारखं तुमचं? होय सोमा म्हणल्यासारखं झालं का सोमाला?
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही यांना काय.
पैसा मोठी आली अहो.
मी आज सगळ्यात लास्ट नंबर
बोलण्यात बदल आहे माझ्या, फक्त ती मोठी ही पण मोठी आहे, म्हणजे समजून घ्या होय.
ती कशाने मोठी आणि ती कशाने मोठी असं म्हणा.
काय पैसे उडते?
नाही, थोडासा पेढा ठेवला रे.
बरं असं काय बरोबर बरोबर. सरकार इकडं पलीकडं. हा तर पलीकडं. हा बास ओके. बस की जरा.
मला पण खुशीसारखं थोडं थोडं खासा येते.
हम्म ती कळलं आम्हाला खुशी तुमच्यावरच गेले म्हणून.
चिवळे चल चिवळे चल. बरं ना.
हा बाई खुशा तू इकडे दिदी तुझा परत.
हम्म, दे दे दोघी. हा परत दोन्ही दे.
तू एकटी हे दोघी जाऊ दे परत.
हा हा, चला या बाजूला ये, चल.
हे याची योगिता.
हा, चला. हा, इकडे बघा माझ्याकडे. हा, हसा बा. हा, इकडे बघा.
खरं खरं असा.
हा.
ओवळ ओवळ माझ्या ह्याच्यात ओवळ एकदा. हम्म, बस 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 बस.
ती बारकी लेकरं आली.
कोण राहिलं आता? कोण राहिले? मग जावा दोघं जण. जावा तुम्ही दोघं पण.
ए,
हे करा की असं.
नारळ फोडा.
ओवाळायला नाही पण नारळ दोघं जण फोडा.
लगेच ना. टोपी आणली नाही तुम्ही. हा, टोपी आणा, टोपी आणा.
आम्हाला जमते बाबा.
पाणी लावायचं होतं बरोबर.
एकावन्न रुपये.
हं, बरोबर ठेवलं.
ठेवलं ठेवलं.
बरोबर ठेवलं, बरोबर ठेवलं.
एक रुपये नाही आता, योगा इथं ठेवतो. हा. चला.
हो बरा, सगळे फोटो काढूया.
हं, चला.
हो बरा सगळे. हा, जावा हाताने.
हा.
चांगला पेढा आणला.
चांगला पेढा आणला, एक नंबर.
मला पण, मला पण.
मला जर पेढा मिळालेला आहे.
ए मला मला पेढा मला.
मोबाईलच्या मध्ये मध्ये येऊ नका कुणी. हा, पेढा.
हो राव, इकडं मी हलवा.
हा, तुला दिला ना?
मी पब्लिकला पेढा दाखवून खाल्लाय, तुम्ही असंच खाल्लाय.
तुम्ही दिला म्हणून मी नाही दिला हं.
इकडे पेढा.
प्रसाद.
हा हा, थांबा.
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालंय बघा.
हा.
तर कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन?
बाय, छान छान आहे पेढा, लय गोड आहे, बरोबर. गाडी आली. मस्त
ही पेढा एक तुमची, एक पेढा तुमच्यासाठी.
सोमाकडं ना?
उतर खाली. झाला आता सगळं केलं.
Bye bye.
बस झालं. लय हे, खाली उतर.
आता पाहिजे? ते आधी खा.
खाली उतर इथनं.
एक ठेव, खाऊन टाकाय.
चला येऊ इथं माझा फोटो काढा रे. दोन चार.
संपा.
हे बारकी हे धर.
पेढे खाऊन झाले. आता जेव.